नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही अशी स्वप्न वारंवार पडतात का? हे आहेत अत्यंत शुभ संकेत. माणूस भिकाऱ्याचाही बनतो कुबेर, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही झोपल्यानंतर स्वप्नात या 5 गोष्टी पाहिल्या तर ते स्वप्न अत्यंत शुभ मानलं जातं. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नाचे 2 प्रकार असतात, शुभ फळ देणारी स्वप्न आणि अशुभ फळ देणारी स्वप्न. आज आपण अशाच काही शुभ फळ देणाऱ्या स्वप्नांबाबत जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार व्यक्तीला पडणारं स्वप्न हे त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या काही गोष्टींचे संकेत देते. अशी काही स्वप्न असतात ज्या स्वप्नांमुळे व्यक्तीला धनलाभ होतं असं मानलं जातं. स्वप्नात स्वतःचा चेहरा पाहणे. जेव्हा तुम्ही स्वप्नामध्ये आरशात तुमच्या स्वतःचा चेहरा पाहता, हा तुमच्यासाठी शुभ संकेत असतो. शास्त्रानुसार या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या दाम्पत्य जीवनातील तणाव दूर होऊन प्रेम निर्माण होईल. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होईल, तसेच धनप्राप्ती होईल. स्वप्नात घोडेस्वारी करणे. तुम्ही जर तुमच्या स्वप्नात घोडेस्वारी करत असाल तर हे एक तुमच्यासाठी शुभ स्वप्न आहे. याचा अर्थ लवकरच तुम्हाला द्रव्यप्राप्ती होणार आहे. तुमच्या सन्मानामध्ये वृद्धी होणार आहे. तुम्ही जर नोकरी शोधत असाल तर तुम्हाला एखादी चांगली संधी मिळू शकते. स्वप्नात पान खाणे. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात पान खात असाल तर हे एक तुमच्यासाठी अत्यंत शुभ स्वप्न आहे. याचा अर्थ लवकरच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. तसेच तुमची जर लक्झरी जीवन जगण्याची इच्छा असेल तर ती देखील लवकरच पूर्ण होणार आहे. स्वप्नात नख किंवा केस दिसणे. जर तुम्ही तुमचे केस किंवा नखे कापताना पाहिले तर हे एक शुभ शुभ स्वप्न आहे, ज्याचा अर्थ तुम्हाला धनाची प्राप्ती लवकरच होणार आहे. अशा प्रकारची स्वप्न पाहिल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होत जाते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.